नमस्कार, आपण बघतोय आज या ठिकाणी कर्नाटकहून आलेल्या एका मुलीला जीवे मारण्यास आलेल्या गुंडाला बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी व लहुजीच्या वाघाने त्या गुंडाला धरून पकडून आज चिखली पोलीस स्टेशनला हजर करण्यासाठी त्याला घेऊन आलेले आहे. त्याच्या खिशामधील जो कट्टा आहे तो कट्टा त्या मुलाने घेऊन त्याच्या हातामध्ये घेऊन त्याला धरून आज पोलीस चिखली पोलीस स्टेशनला त्याला घेऊन आलेले आहेत. आता शुभमशी आपण संपर्क. नमस्कार सर, आपलं प्रतिकार न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करतो. जो लव जिहादचा जो प्रकार तुम्ही त्या दिवशी केलाय तो नक्की प्रकार काय होता आणि कसा होता, आपण आपल्या आमच्या प्रतिकार न्यूजला थोडक्यात सांगावं.
हां, अ, मी बजरंग दल गोरक्षक प्रमुख म्हणून काम करतो. तर आमच्या काही कार्यकर्त्यांकडं एक अ, मुलगी आली होती की मला एक अ, मुस्लिम धर्मी व्यक्ती तो मला ब्लॅकमेलिंग करतोय, माझे फोटो व्हायरल करेल, माझे काही व्हिडिओ व्हायरल करेल, मला जीव मारण्याची धमकी देतोय. हे प्रकरण घेऊन आमच्याकडे आले होते. त्याच्यानंतर आम्ही चिखली पोलीस स्टेशनला त्यांना त्या भगिनीला घेऊन आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो. तिथं सरांशी बोलणं झालं, साहेबांशी, की असं आणि असा हा प्रकार आहे. त्याच्यानंतर आरोपीला सर म्हणले आरोपी लागेल. त्याच्यानंतर त्या भगिनीने आपल्या मुलीने अ, त्या आरोपीला फोन लावून की तू मला भेटायला ये असं म्हणून त्या आरोपीला तर मुंबई कर्नाटकवरून, कर्नाटकचा आरोपी होता तो मुंबईमधून पुण्यामध्ये आला. तर पुण्यामध्ये आल्यानंतर चिंचवडमधून के एच बी चौक इथे आला. तर त्या मुलीने आम्हाला बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना फोन केला की तो आलेला आहे म्हणून. तर त्यानंतर आम्ही त्या मुलीला घेऊन चिखली पोलीस स्टेशनला गेलो होतो की सरांना अ, तिथं काही कॉन्स्टेबल होते, त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला दोन कॉन्स्टेबल द्या त्या मुलांना ताब्यात घेण्यासाठी.
बर.
तर रिस्पॉन्स काय आला नाही त्यांच्याकडून. त्याच्यानंतर ते म्हणले तुम्हीच आणा जाऊन त्यांना. मग आम्ही त्यांना आणायला गेलो, त्या मुलाला आणायला गेलो होतो.
बर
त्या टायमिंगला त्याला के एच बी चौकातून आम्ही चार चाकी गाडीमध्ये त्याला बसवला. त्या टायमिंगला त्याच्या अंग झडती घेतल्या घेतल्यानंतर त्याच्याकडं पिस्टन म्हणजे वेपन रि रिव्हॉल्वर त्याच्या जर्किंगच्या आतमध्ये आम्हाला आढळून आलं.
बर.
आढळून येता क्षणी त्यांनी हालचाल करून आम्हाला गाडीत आम्ही दोन जण होतो आणि ड्रायव्हर एक चालवणारा व्यक्ती होता. त्यांनी हालचाल एवढी फास्ट केली की त्यांनी आम्हाला मारहाण वगैरे केली, पिस्टल काढण्याचा प्रयत्न केला, वेपन काढण्याचा, आमच्या फायरिंग करण्याच्या उद्देशाने वेपन काढणार होता तो. तर त्याला आम्ही शेवटपर्यंत वेपन काढून दिलं नाही. के एच बी चौकातून चिखली पोलीस स्टेशन येथे त्याला आणलं. वेपन सहित पोलिसांच्या ताब्यात आम्ही त्याला दिलेला आहे आणि पुढील कारवाई पोलिसांनी केलेली.
बर, ज्या दिवशी तुम्ही त्यांना नेत होता तो तो त्याच्याकडे जो पिस्टन होता ते तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता, त्याचं नाव काय होतं?
हा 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 त्याने सलीम म्हणून नाव आहे त्याचं.
काय सलीम नाव, सलीम नावाचा मुलगा, तो कुठला प्रॉपर रहिवासी कुठला होता?
हा, तो प्रॉपर कर्नाटकमधून आहे. कर्नाटकमधला गुलबर्गा म्हणून एक गाव आहे, त्या गावचा आहे तो.
बर बरं, आता त्या मुलीला मग आहे का संरक्षण वगैरे, काही भीती वगैरे?
हो, मुलीला मुलीने वगैरे गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावरती.
बर, तुम्हाला काय असं कुणाचा काही फोन बिन आलाय का, किंवा तुम्हाला काही हे तुम्ही करायचं नव्हतंच किंवा काय असं काही तुम्हाला आलं का कुणाचा फोन बिन?
अ, नाही, तसं नाही काही.
नाही नाही, ओके, धन्यवाद. आपण पाहतोय या ठिकाणी महेश गायकवाड यांच्या कौतुकाची थाप क्रांतीवीर विचार मंचाने त्यांच्या पाठीवर दिलेली आहे.
अरे चालू छान पहिला देताना उभा व्यवस्थित धरा पण.
त्यांच्या कार्याला सल्यूट करून त्यांना सन्मानित क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान सत्कार क्रांतीवीर लहुजी क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीनं महेश गायकवाड यांचा सन्मान सत्कार करण्यात येत आहे. त्यांच्या पुढील कामगिरीस सर्व आमच्या क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीनं त्यांच्या त्यांना दहातीचं बळ देऊन व ताकद देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण पाहतोय खरोखरच त्यांनी जी कामगिरी केलेली आहे, एका मुलीचा जीव वाचवून स्वतःच्या जीवावर उदार होऊन आलेल्या गावगुंडांना धरून पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन त्याच्यावरती कठोरातून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आमचे महेश गायकवाड यांनी चिखली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून त्यांना करण्यास सांगितलेलं आहे. त्यांचा सन्मान शिल्प देऊन सर्वांनी सन्मान सत्कार करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय या ठिकाणी सर्व क्रांतीवीर विचार मंचाचे पदाधिकारी अविनाश शिंदे असतील, शंकर खवळे असतील.
क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा जय लहुजी, जय लहुजी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी, जय लहुजी.
थांब, एक फोटो काढतो.
फोटो घे म्हणजे आपण सगळ्या ह्याला.
एक फोटो घेतो.
याच्यात काढला फोटो.
केलं चालू.
हा, केलं.
जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय शिवराय. आज क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीनं जर रविवारी ठरल्याप्रमाणे ते एकवटून पुष्पहार घालण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला असतो. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज खरोखरच कौतुकास्पद कामगिरी करणारा सागर हा मुलगा, सॉरी महेश गायकवाड, महेश गायकवाड यांनी खरोखरच हिंदू समाजाचं रक्षण करून एका मुलीला संरक्षण देऊन तिचा जीव वाचवल्याबद्दल क्रांतिकारी क्रांतिकारी त्यांना जय लहुजी. क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीनं त्यांचं ह्या सकल पिंपरी चिंचवडमध्ये महाराष्ट्रामध्ये कौतुक होत आहे. त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. खरोखरच एखाद्या मुलीवर जर अन्याय व्हायला तर त्या अन्यायाला वाचा फोडणारा खरोखरच आमचा लहुजी टायगर म्हणून जो गायकवाड साहेबांनी जी कामगिरी केली त्या कामगिरीला आमचा सल्यूट आहे. असंच सर्व आपल्या समाजाच्या कार्यकर्त्यांनी जर एखाद्यावर अन्याय होत असेल तर निर्भीडपणे त्यांना अन्यायाला वाचा फोडून त्यांना प्रतिउत्तर देण्याचं काम या ठिकाणी करावं. आणि जर त्या ठिकाणी त्यांना जर अडचण आली तर एकशे बाराला कॉल करून पोलीस यंत्रणेला त्या त्या विषयाची दखल घेण्यासाठी सांगून जर पोलिसांनी तुम्हाला मदत नाही केली तर त्या ठिकाणी क्रांतीवीर विचार मंच तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहील. एवढंच या आज हा पुष्पहार अर्पण करण्याच्या निमित्तानं व भाऊंचा सत्कार करण्याच्या निमित्तानं मी या ठिकाणी बोलतो आणि क्रांतिकारी परत एकदा त्यांच्या कार्याला मी सल्यूट घालतो आणि मी या ठिकाणी मी थांबतो. जय लिव जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय शिवराय.
स्टॉप करून.